बाळूमामा त्यांच्याकडून धर्माची. हा, आईचं गाणं राहिलं का? Aai Majhi Mayecha Sagar, दिला तिने जीवनाला आकार. तळपत्या उन्हात आणि रखरखत्या रानात, राहिली समाजासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. Aai Majhi Mayecha Sagar, दिला तिने जीवनाला आकार. नभीची चांदणी तू ग चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभं आयुष्य जगेन. आई देवा पासी मी ग आई तुला ग मागेन. Aai Majhi Mayecha Sagar, दिला तिने जीवनाला आकार. प्रभु रामचंद्र भगवान की, प्रभु रामचंद्र भगवान की जय. श्रीराम, जय श्रीराम.
या ठिकाणी श्री संत बाळूमामा सार्वजनिक उत्सव मंडळ आणि आजच्या आमच्या विनंतीला मान देऊन महाराष्ट्रातील
गर्दी होईल, आम्हाला तरी आशीर्वाद भेटू. एक एकाने.